सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही आश्चर्यचकित करणारे असतात तर काही धक्कादायक असतात. असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये नुकताच बांधण्यात आलेला रस्ता लोकांनी थेट हातानेच उचलला. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या या व्हिडिओची सर्वत्र चर्चा सुरू आहे. हा व्हिडिओ जालना जिल्ह्यातील आहे. व्हिडिओमध्ये ग्रामस्थांनी कंत्राटदार राणा ठाकूर यांच्यावर रस्त्याच्या बांधकामात भ्रष्टाचार केल्याचा आरोप केलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की दोन तीन ग्रामस्थ नव्याने बांधण्यात आलेला रस्ता चटईप्रमाणे हाताने उचलत आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही प्रश्न पडेल की रस्ता आहे की कार्पेट आहे. हा संपूर्ण प्रकार उघडकीस आल्यानंतर ग्रामस्थ संतापलेले दिसत आहेत. व्हिडिओमध्ये दिसते की चटईवर डांबर टाकून हा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. तेव्हा ग्रामस्थ हे कंत्राटदारावर प्रचंड प्रमाणे चिडलेले आहेत. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून नेटकरी यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. निकृष्ट बांधकामाबाबत सोशल मीडियावर असे अनेक प्रकरणे व्हायरल होत असतात. मात्र हा व्हिडिओ जालना जिल्ह्यातील असल्यामुळे चर्चांना उधाण आलेले आहे. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरती शेअर करण्यात आलेला होता. हा रस्ता पाहिल्यावर सर्वांना एकच प्रश्न पडेल की रस्ता आहे की कार्पेट? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.